धनंजय मुंडे यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांची संतापजनक प्रतिक्रिया.
बोलायचं झालं तर मी खूप बोलशील, खूप. त्यांना फक्त माझा एकच प्रश्न विचारा, बियाणीचा मर्डर कोणी केला, त्याच्या मागचं कारण काय होतं? असेल हिंमत आणि खऱ्या बापाचा पोरगा असेल ना तर तो उत्तर देईल. चला, ओपन चॅलेंज, बियाणीचा खून कोणी केला आणि का केला? नाही तर आमच्या भगिनी आहेत एक मुंडेताई नावाच्या आहेत, त्यांचं नाव काय आहे? करुणा. करुणा मुंडेला बाजूला घेऊन बसतो आणि सांगायला लावतो जगाला, जो खुद शीशे के घर में रहा करते वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते. मला बाकी काही बोलायचं नाही. एकदाच शरद पवारांनी सांगितलं ना तुझी किती लफडी होती आणि कसं वाचवलं, काढलं बाहेर, तर शरद पवारांनी सांगितलं, मी नाही सांगितलं. शरद पवारांनी इंटरव्ह्यू दिलेला जेव्हा बोलला होता की या दोघा बहीण भावांचं एकदम चांगलं आहे, पण हे जितेंद्र आव्हाडमध्ये जातात आणि वाट लावतात. त्या दिवशी पवार साहेबांनी येऊन सांगितलं, मला बोलायला लावू नका, तुमचं मी काय काय लपवलं आणि काय काय ते तुम्हाला माहिती आहे व्यवस्थित. तो जे बोलतो ती पक्षाची भूमिका असते, तिथपर्यंत बोलते ते. एकदा ऐकल्यानंतर परत कशाला बोलावं, स्वतःची लाज काढून घ्यायला.
शरद पवारांचं नुकसान सर्वात जास्त तुम्ही केलंय असं देखील त्यांनी एक आरोप केलेला आहे.
हो बरोबर, एकदम बरोबर,
घर फोडण्याची भाषा करणारे
खरं एकदम बरोबर. मीच घर फोडलं, मी त्यांच्याकडनं सगळं घेतलं आणि पळून गेलो, मीच केलं. हो मी केलं सांगतो ना, धनंजय मुंडेंनी कशाला सांगायला पाहिजे, मी सांगतो ना. आणि हा प्रश्न पवार साहेबांना विचारा की जितेंद्र आव्हाडांनी तुमचं सर्वात जास्त नुकसान केलं का, असं धनंजय मुंडे म्हणतात. मग तुम्हाला उत्तर मिळेल काय मिळायचं. मी सांगतो ना मी केलं, धनंजय मुंडेंनी कशाला सांगायचं, मी सांगतो मी केलं. पण हे पवार साहेबांच्या तोंडात नाही ना. धनंजय मुंडे कोण? हा अजित पवारचाच भाऊ, स्वतःच्या काकाच्या पाठीमध्ये सुगा खुपसणारा, स्वतःच्या बहिणीला छळ छळ छळणारा. आता गोडवे गातायत ना, काय केलं पूर्वी तर मला विचारलं, मी सांगतो ना सगळं. फक्त मी एवढंच सांगतो की माझं तोंड खूप घाणेरडं आहे, पण माझ्या असं जर हल्ले केले की शरद पवार आणि हे आणि ते, तर मी सगळं मी जो प्रश्न विचारला तो उभ्या महाराष्ट्रात याला सगळ्यांनी विचारावा, डॉक्टर बियाणीचा मर्डर कोणी केला?
धनंजय मुंडे झाले, आता अजितदादांना देखील कळवा मुंबईमध्ये सभा घेणार आहे, त्यामुळे नक्कीच कुठेतरी
अहो किती जणांना सभा घ्यायच्या तेवढ्या घेऊ द्यावं. अखेरी जनता, अखेरी जनता.
मुख्यमंत्र्यांची देखील कळव्यामध्ये सभा आहे. काय वाटतं, नाक्यावरती ही सभा असल्यामुळे यंत्रणावरती ताण पडेल?
मला काय करायचं, कुठेही घेऊन जा ना, रस्त्याच्या मध्ये राहून उभे राहून घेऊन ते मुख्यमंत्री आहेत, कुठेही घेऊन जा.
सर, उद्धव ठाकरेंच्या बॅगा परत दुसऱ्या दिवशी वारंवार चेक केल्या जातात.
आज फडणवीसांची देखील कोल्हापूरमध्ये चेक केली, त्यांनी ट्विट केलं,
त्यांनी ट्विट देखील केले भाजपने.
असं आहे,
सर, एबीपी माझाचा चांदीवाल्याचा स्पेशल रिपोर्टमध्ये अनिल देशमुखवर 100 कोटीच्या वसुलीचे जे आरोप तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांच्या आरोप लावले होते, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की देशमुख आणि वाजेकडून फडणवीसांना गोवण्याचा प्रयत्न
गोवण्याचा प्रयत्न.
करण्यात येत आहे. आणि शपथपत्रावरनं अजित वाजे आणि अजित पवार आणि शरद पवार यांचं नाव देखील घेतलं असं न्यायमूर्तींनी सांगितलं.
असं त्यांना गुंतवायचंच होतं देशमुखांना, त्यामुळे कुठल्याही पातळीवर जाऊन देशमुखांवरती आरोप करायचे.
केस क्लिअर झालं.
पुरावा काहीच नव्हता. चांदीवाल कमिशनने लिहिलं ते बरोबर आहे. परमबीर सिंग आणि वाझे यांनी कुठला एक नवीन पुरावा दिला नाही. आणि शेवटी कोर्टाने पण तेच सांगितलं, यांना फक्त फसवायचं होतं, यांना शरद पवारांना अडकवायचं होतं, नुसतं फसवायचं नव्हतं, त्यांना अडकवायचं होतं, पण जमलं नाही. आता सुद्धा या मागच्या महिन्यात जवळजवळ 12-14 ऑफिसर्सना पोलिसांनी बोलून घेतलं, EOW अमुक तमुक CBIला केसेस दिल्या. त्याच्यात प्रत्येकाला सांगितलं की तुम्ही शरद पवारांचं नाव घ्या. बैठक कुठे झाली? सिल्वर ओकला, सांगा असं. ते 9% नावाची महिला आहेत DCP, त्या अरेस्ट झाल्या होत्या. आणि दुर्दैवाने जेवढे ऑफिसर्स अंडर इन्क्वायरी घेतले ते सगळे मराठी ऑफिसर्स, सगळे मराठी ऑफिसर्स आणि सिनियर मराठी ऑफिसर्स.
ठाण्यातले काही DCP आणि ते लोक पण भेटायला जात होते तसं देखील न्यायमूर्तींनी सांगितलं.
अजितदादांनी
कोणाला भेटायला?
ठाण्यातले काही DCP देखील मुंबईत जात होते भेटायला त्यांना,
चांदीवाल्यांना.
यांना देशमुखांना.
पोलीस ते होम मिनिस्टर होते, पोलीस जाणार ना भेटायला, त्याच्यात काय म्हणतात.
सर, ज्यावेळेस पहाटेचा शपथविधी झाला त्या शपथविधीच्या बैठकीमध्ये शरद पवार आणि अदानी सुद्धा होते असा गौप्यस्फोट अजित पवारांनी केला.
त्या शपथ मी दिला.
त्या बैठकीला त्याच्या आधी जी बैठका झाल्या त्या
याच्या अगोदर 5 देखील बैठका झालेल्या आहेत.
असं आहे की किती वेळा साहेबांनी सांगावं नाही म्हणून.
बैठकीमध्ये.
आजपासून 5 वर्षापूर्वी साहेबांनी मला सांगितलं, अरे यार, अरे जितेंद्र हे दररोज घरी येतात सकाळी, मी नाव नाही घेत आता कोणाचं, रोज सकाळी येऊन चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया. मी हसलो, म्हटलं मग तुम्ही काय उत्तर देता? तर त्यांना मी सांगतो, जा चर्चा करून या, काय चांगलं असेल तर मग जाऊया. प्रत्येकाची स्टाईल असते नाही म्हणायची.
शेवटी उत्तर येतं ना, जोपर्यंत शेवटचा निर्णय होत नाही तोपर्यंत ती फक्त चर्चाच असते. मी तेव्हा चर्चा दिवसभर करीन आणि रात्री तुझ्या डोक्यावर टपलीवर निघून जाईल. काय निघालं अर्थ? 8 तास एकत्र बसलो, चर्चा केली आणि शेवटी काय झालं? टपली मारून निघून गेलो. अहो, तुम्हाला राजकीय मॅच्युरिटी नाही हाच त्याच्यातला अर्थ आहे की जो माणूस 6 महिने फक्त तुम्हाला सांगतोय, 1 वर्ष सांगतोय, बरं ठीक आहे करूया, पुढच्या आठवड्यात करूया, त्या आठवड्यात भेटले आणि निर्णय सांगूया, म्हणजे ते काय करत होते तर तुम्हाला टाळत होते. हे ते टाळत होते हे पण कळलं नाही तुम्हाला. तुम्ही एवढ्या शरद पवारांच्या घरातले जवळचे ना, आणि शेवटी त्यांनी सांगितलंच ना की पुरोगामी महाराष्ट्राची साथ मी कधी सोडणार नाही. त्यांच्या मनात तेच होतं, पण तुम्ही सारखे दबाव आणत होते सगळेजण.
त्यातच आता छगन भुजबळ म्हणतात की लोक वरचढ होतील म्हणून आम्हाला पवारांनी मुख्यमंत्री केलं नाही, आमच्यासारख्या नेत्यांना मरमर काम करून पक्ष मोठा केला, भुजबळ म्हणतात.
म्हणतात शिवसेना
म्हणजे एकटेच पक्ष वाढवण्यात ते एकटेच होते, पक्ष सगळ्यांनी मिळून मोठा केला. हा, मी नक्की सांगेन की छगन भुजबळांचा वाटा मोठा होता, पण मुख्यमंत्री करायला एकदाच संधी आली ना 2004 साली, बरोबर आहे. आणि मग या सगळ्यात भांडणं होऊ नये, अजित पवार, छगन भुजबळ, पद्मसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील असे दिग्गज नेते होते ते, त्यांच्यामध्ये आपापसात भांडणं होऊ नये म्हणून त्यांनी योग्य निर्णय घेतला की जाऊ दे, मुख्य आपली पार्टी टिकली पाहिजे. एकदाच तर संधी आली 2004 साली पार्टी.
आता ते असं देखील म्हणतात छगन भुजबळ की
शिवसेना फोडण्याचं पुण्यकर्म हे पवार साहेबांनी केलं असं भुजबळ म्हणाले.
शिवसेना फोडण्याचं पुण्यकर्म पवार साहेबांनी केलं असं छगन भुजबळ.
तुम्ही काय गोळ्याने दूध पित होते?
जे.
छगन भुजबळ काय गोळ्याने दूध पित होते?